मी आहे Pradnyajoshi उर्फ Punerikaku आणि मी जनरली येत असते लाईव्ह संध्याकाळच्या वेळेला, म्हणजे इतक्या संध्याकाळी की रात्री जवळजवळ 9 वाजता 10 वाजता अशी लाईव्ह येत असते. पण आज मी दुपारी चाललेली आहे. बाय the way, मी जरा हे आज घातलं आहे तर मी बघते की मंगळसूत्र याच्यात दिसतंय का नाही. तर मंगळसूत्र दिसत नाही आहे, म्हणजे याचा अर्थ मला एक लांब मंगळसूत्र घेतलं पाहिजे की जे मी याच्यावरती घालू शकेन. तर मैत्रिणींनो, आज मी लाईव्ह आली आहे. याचं रील केलं आहे मी या साडीचं, त्यामुळे तुम्ही हे रील बघू शकता साडीचं आणि त्याप्रमाणे तुम्हाला कळेल ही साडी कशी आहे. तर इन्स्टावर जा किंवा यूट्यूबवर जा, मी या साडीचं रील टाकलं आहे तर तुम्हाला ही साडी दिसेल. पण मी आज लाईव्ह का आली आहे त्याचं कारण मी तुम्हाला थोडक्यात 2 मिनिटात सांगणारच आहे. पण त्याच्या आधी जे आज माझं लाईव्ह पहिल्यांदा बघतायत त्यांना सांगते की मी आहे Pradnyajoshi उर्फ Punerikaku आणि मी येत असते लाईव्ह जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा किंवा मला वाटेल की आता येणं आवश्यक आहे. तर माझे तुम्ही स्वयंपाकाचे व्हिडिओ बघू शकता. नंतर माझं तुम्ही ट्रॅव्हल मला खूप आवडतं. भारतामध्ये मी राजस्थान, नंतर काशी म्हणजे बनारस वगैरे, नंतर बनारस म्हणजेच वाराणसी, म्हणजेच काय बरं वाराणसी, काशी उर्फ बनारस, हां, तर तिकडे किंवा रोडूज वर्ल्ड, ओके, किंवा काय बरं आपलं महाबळेश्वर असेल, नंतर अलिबाग असेल आणि काय बरं अलिबाग, महाबळेश्वर, नंतर तुम्हालाच माहिती राजस्थान, काशी, बनारस आणि एक पाचवं आहे कुठलं तरी मी विसरले. तर ते सगळं भारतात आणि भारताबाहेर अमेरिका आहे, डेन्मार्क, नॉर्वे, स्वीडन आहे, मालदीव्ज आहे. तर तुम्ही ट्रॅव्हल पिकनिक्समध्ये बघितलं तर ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तसंच माझे कुठे काय कुठे काय मिळतंचे व्हिडिओ आहेत. तसंच नवीन स्वयंपाक करणाऱ्यांना आई मी हे कसं करू नावाची एक सिरीज आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही प्लेलिस्ट बघितली पाहिजेत. प्रत्येक चॅनलच्या वरती जसं व्हिडिओज असतं, शॉर्ट्स असतं, तसं त्याच्या पुढे आहे प्लेलिस्ट. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला माझं व्हिडिओचं हे कळेल काय काय असतं. तसंच मी 23 नोव्हेंबर 2023पासून लाईव्ह येते फुकटचे सल्ले द्यायला, गप्पा मारायला आणि कुठल्या तरी एखाद्या विषयावर डिस्कस करायला. तर तुम्हाला ते बघायचं असेल तरी तुम्ही वर्षभराचे व्हिडिओज बघा. हे सगळे नवीनच आले. स्मित वर्षा हवल, येस. रोडूज इथे वाटसरूंना अलाउड नाही आहे आमच्या चॅनलवर यायला, आम्ही लगेच काढून टाकतो अशा वाटसरूंना. ओके, हे असे फालतू लोक जे येतात त्यांना आपण काढतो, हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तुम्ही पण मैत्रिणींनो काढत जा. जे लोक असे कोणी येतात ना टाइमपास करायला त्यांना काढून टाकायचं हे लक्षात ठेवा.
पागल करते तुझे स्मित वर्षा हवलला एक ठेवले, बाकी सगळ्या आता काढून टाकलंय. अशी चोक मोत्याची माळ छान. हां, हे तन्मणी ना? हां, माझ्या आईचा असा तन्मणी होता म्हणून मी तो घेतला. आपण आपल्या आईच्या किती हे असतो ना आधी, आईची कॉपी करायला आपल्याला खूप आवडते. आपल्या आई जे करते, आता माझ्या सुनबाईनी पण माझ्यासारख्याच बांगड्या घेतल्यात. अगं म्हटलं माझ्यासारख्या कुठे घेते? बाय the way, आत्ता मी जिथे गेले होते ना तिकडून येताना मला एक बांगडीच सापडली नाही. म्हटलं कुठे गेली, तर ह्याच्यात मोत्याच्या तोड्यात अडकली ती. एनिवे, मी पण आईसारखे तोडे घेतलेत आणि आईसारखाच तन्मणी घेतला. पण आईचा असं मला वाटतं 2 किंवा 3 पदकाचा होता, आठवत नाही. चोरीला गेला म्हणून मी घेतला. एनिवे, तर आज मी लाईव्ह का आली आहे पटपट, त्याचं मेन कारण म्हणजे आपली जी मैत्रीण आहे एक शितोळे म्हणून, काय बरं, नीलिमा शितोळे म्हणून आपली एक मैत्रीण आहे, तर तिच्या घरी तिने मला आज गौरीचं बोलवलं होतं, गौरी दर्शनाला. इनफॅक्ट काल तिने मला जेवायला बोलवलं होतं, तर मी काही जाऊ शकले नाही आपल्या cloudkitchenमुळे. किती ऑर्डर होते मला काल, 60 पुरणपोळ्या मी केल्या, वेडी झाले वेडी. शेवटच्या 5 पुरणपोळ्या करताना म्हणलं आता कधी या 5 पुरणपोळ्या संपतील, इतकं धमाल झालं. तर तिच्याकडे ना अप्रतिम गौरी असतात. हे बघा तिचे फोटो बघा, हे बघा हा किती सुंदर आहे गौरीचा फोटो, किती सुंदर सजल्या आहेत त्या गौऱ्या बघा. तर मी आत्ता तिच्याकडे गेले होते, तिच्याकडनं आले तर मला नॉलेजचा खजाना मिळाला आहे. आपली मैत्रीण बघा, हे बघा, ही आहे नीलिमा शितोळे, ही गुलाबी साडीतली आहे ना डावीकडे, ती आहे नीलिमा शितोळे. तर तिने मला बोलवलं तर घराच्या जवळ राहते आणि तशी ती माझ्याशी नेहमी बोलत असते, म्हणून मी म्हटलं चला आपण तिच्याशी ती, आणि इतकं सुंदर गौरी अप्रतिम, हे बघा किती सुंदर मांडलंय बघा सगळे पदार्थ, इतकं सुंदर आहे ना की मला जावंसंच वाटलं बघायला, म्हणून मी गेले. पण आज मी तुम्हाला वेगळं काहीतरी सांगणार, म्हणजे गौऱ्या तर सुंदरच होत्या त्यांच्याकडच्या, हे बघा सुंदर आहेत ना. पण महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे मी त्यांचा व्हिडिओ काढून आणला आहे, तो मी आता टाकणार आहे थोड्या वेळाने. बरेच दिवसात तुम्ही म्हणत असाल की मी व्हिडिओ नाही टाकले, तर आज टाकणार आहे. पण मला सांगायचं हे की आज मला एक वेगळा अनुभव आला त्यांच्या घरी, की त्यांचं घर हे सरदारांचं घर आहे. सरदार शितोळे म्हणजे शिवाजी महाराजांच्याही आधीपासून ते सरदार आहेत आणि राजस्थानमधनं आलेले शितोळे, सिसोदिया फॅमिली आहे ती. राजस्थानमध्ये Sisodia family is very common. तर त्या सिसोदिया म्हणजे फॅमिली म्हणजे फेमस आहे सिसोदिया नाव. तर तिकडून ते आले 700 वर्षापूर्वी आणि ते कसबा पेठेमध्ये तांबटाळी मी जी दाखवली आहे तिथे त्यांचा वाडा आहे आणि तो वाडा त्यांनी अजून थोडा प्रिझर्व केला आहे त्यांच्या नावावर जो वाडा आहे तो. आणि त्यांच्या सरदार शितोळ्यांकडे मी आज गेले होते आणि तो राजेशाही थाट बघून मी चक्क अवाक झाले की काय ते पदार्थ, काय ती भांडी त्यांची जुनी जी 150 वर्ष पुराणी भांडी त्यांनी त्या गौरीच्या ह्याच्यात लावली ती डिस्प्लेला. मी सगळ्याचे फोटो काढले, त्यामुळे तुम्हाला बघायला मिळेल. पण it was an experience in itself. इतकं मस्त वाटलं ना त्या सिसोदियांशी, मिस्टर सिसोदिया म्हणजे शितोळे, त्यांच्याशी बोलायला, म्हणजे निलिमाच्या मिस्टरांची. कारण त्यांनी एक गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराज आणि जिजाऊ जेव्हा पुण्यात यायचे पूर्वी, म्हणजे त्यांचा महाल बांधण्यापूर्वी, तेव्हा ते त्यांच्याकडे उतरायचे बालशिवाजी. इमॅजिन, किती छान ना. आता सोशल मीडियावरचे असे लोक मला येणार नाही चॅनेलवर की ज्यांना मला ट्रोल करायला चान्स मिळेल. पण हे लक्षात ठेवा, गावागावामध्ये बोलायची पद्धत वेगळी असते. आमच्याकडे आम्ही शाळेतल्या बाईंनाही बाई म्हणतो आणि काम करणारी बाई असते तिला पण बाईच म्हणतो. आणि मला पण कोणी मोठी बाई म्हणलं तरी मला चालतं. म्हणजे हे भाषेचा फरक आहे. तर नवीन पिढी म्हणते की बाई नाही म्हणायचं, असिस्टंट म्हणायचं, हेल्पर म्हणायचं, असं काही गरज नाही आहे. प्रत्येक भाषेचं आपलं आपलं कल्चर आहे. आणि शिवाजी महाराज, आम्ही लहानपणापासून शिवबा हे आमच्या घराघरात जन्मलेले आहेत, म्हणजे काय म्हणतात ना, जवळचे आहेत. आणि दुसरं म्हणजे शिवबा आमच्या हृदयात आहेत, त्यामुळे आम्हाला गरज नाही की त्यांना छत्रपती वगैरे म्हणायला पाहिजे. तर प्लीज मला ट्रोल करू नका, मी काय ऐकून घेणार नाही तुमचं. कारण शिवाजी महाराजांसारखं वागलं ना तर जे बायकांच्या बाबतीत घडतंय ते घडणार नाही. शिवाजी महाराजांची प्रिन्सिपल्स काय होती की आईला, स्त्रीला आई मानणं, हे त्यांचं प्रिन्सिपल होतं. तसंच त्यांनी जे गनिमी कावे वापरले आग्र्याहून सुटका करण्यासाठी किंवा शाहिस्तेखानाची बोटं कापली किंवा हिंदू धर्माची स्थापना करण्यासाठी, तर त्यांचे आचार विचार घेणं हे महत्त्वाचं आहे, ना की ते छत्रपती होते याच्यावरनं भांडणं. त्यामुळे मला ट्रोल करू नका, मला ते चालणार नाही. आणि आमच्या शाळेत आम्हाला असंच शिकवायचे शिवाजी महाराज, त्यामुळे आम्ही त्यांना शिवाजी महाराजच म्हणतो, आम्ही छत्रपती म्हणणार नाही. तुम्ही ऑफिशियली करा की यांना शिवाजी महाराज म्हणा, आणि तुम्ही मला तसं वागून दाखवा आधी की इथे महाराष्ट्रामध्ये बायकांना सन्मानाने वागवलं जाईल, हे जर होत असेल तर शिवाजीचं राज्य इथे आहे. उगाच नाही तर मला काहीतरी फालतू गोष्टी सांगू नका की यांना असं म्हणा आणि तसं म्हणा. मी कोणालाही असं म्हणणार नाही, छत्रपती वगैरे म्हणायची गरज नाही, कारण शिवबा माझ्या हृदयात आहेत. देवाला कोणी आहो म्हणतं का? आम्ही नाही म्हणत बाबा. मी देवाला ए म्हणते. मी जिचं ध्यान करते तिला म्हणते आई, तू आईच राहा बाबा, तू देवबीव झालीस तर मी तुझ्याशी बोलूच शकत नाही. तर आपला आपला भाव आहे ना, तर माझा भाव शिवाजींबद्दल प्रचंड आदर आहे. आणि म्हणूनच मी आज आनंदाने हे लाईव्ह सेशन करायला आली की जिथे शिवबा आणि जिजाऊ राहिले त्यांच्या घरी मी आज गेले होते, सरदार शितोळे. आणि ते 800 वर्ष ते म्हणजे सरदार राजस्थानात येऊन कसबा पेठेत राहत आहेत. आणि ती जिजामाता हायस्कूल जी आहे ती त्यांनी जागा भेट दिलेली आहे त्यांना शाळेला. सो इतकं सुंदर घर. आणि मुद्दा हा की अशा घरामध्ये मी आज गेले होते आणि देवीचं दर्शन घेतलं तर मला अगदी त्या प्रसन्न आणि राजेशाही देवी वाटल्या.
शोभा पाटील, तुम्ही ना तुमचं ते डिस्प्ले नेम बदलून घ्या. तुम्ही तुमची आयडेंटिटी लावा तिथे, तुमचं अकाउंट तुम्ही वापरा आणि त्याच्यावरती शोभा पाटील असंच लिहून घ्या किंवा SP लिहून घ्या, तुम्हाला जर डिस्प्ले करायचं नसेल आयडेंटिटी. पण मी जर कोणाचं नाव घ्यायचं असेल तर प्रॉपर नाव दिसल्याशिवाय मी घेत नाही. आता तुमचं नाव वेगळं आहे आणि तुमच्या इथे डिस्प्ले नाव वेगळं आहे, तर ते मला I am not comfortable. एक मिनिट हां. Hello, yes, Pradnya Joshi from cloudkitchen. कोण हवं आहे? Okay okay okay. So Apurva, yes, अप्रतिम, yes yes, thank you. So please तुमचं डिस्प्ले एक आपल्याकडे होत्या मीना पत्की म्हणून, तर त्या मीना पत्की का पत्कीच बहुतेक, त्यांचं नवऱ्याचं नाव यायचं. मी म्हटलं नाही नाही, तुम्ही नाव बदलावा, मी I cannot address your husband's name every time, I am not comfortable. So Shobha Patil, तू, आपण सगळे ए म्हणतो चॅनलमध्ये, त्यामुळे मी एच म्हणते. तर तू तुझं डिस्प्ले नाव आहे ना ते कोणाला तरी मुलाला नवऱ्याला सांगून बदलून घे. Mahendra Bhosale, yes, so much good knowledge, yes. मला अतिशय अनिता आनंद झाला. विनिता कोकणे मॅम, टेलर शॉपचे नाव सांगा प्लीज. विनिता, आपल्या चॅनलवर आपण सगळ्या मैत्रिणी आहोत, त्यामुळे कितीही वय झालं तरी एकमेकींना ए म्हणायचं. अगं आज आत्ता मी लाईव्ह आले कारण मी ना शिवाजी महाराज जिथे उतरले होते ज्यांच्या घरी, ते शितोळे, सरदार शितोळे त्यांच्या घरी गेले ते गौरीचं दर्शन घ्यायला. So I was super excited की अरे बापरे, आपण एका सरदारांच्या घरी गेलो होतो जे शिवाजी महाराज ज्यांच्या घरात राहिले, म्हणजे किती कमाल. शिवाजी महाराजांच्या आधीपासून त्यांचं घर कसब्यात आहे. तेव्हा त्याला पुनवळं म्हणायचे. पुनवळं म्हणजे पुणं नव्हतं तेव्हा, हार्डली 50 घरं होती तेव्हा ते पुणं होतं. तर अशा ठिकाणी मी आज गेले होते. ती आपली मैत्रीण आहे नीलिमा शितोळे, ती मला मधनं मधनं आपल्या चॅनेलला पण हे करत असते, म्हणजे कमेंट्स मला पण देत असते, व्हॉट्सअपवर मला लिहित असते. तर तिच्याकडे तिने बोलवलं तर कालच, पण मी काल पोळ्या करत असल्यामुळे बघितलंच नाही काही. आणि मग ती म्हणली काय गं काल आली नाहीस तू, म्हणून मी बघितलं तर काय आरास आहे बघा तुम्ही, इतकी अप्रतिम आरास आहे. सरदारांचं आहे ना आफ्टर ऑल. देवी सुरेख, तिला मुनिया बॉर्डरची पैठणी नेसवली आहे दोन ह्यांना, दोन गौराईंना.
नाही, मी सांगलीतनं नाही आहे. तर इथे सगळे पदार्थ खायचे बनवून ठेवलेले आहेत. पण मुख्य काय आहे ना, तर त्यात अशा तेजस्वी गौरी वाटल्या मला खूपच. म्हणजे आपल्या घरातल्या पण छान असतात, पण सरदारांच्या घरात वेगळंच असणार ना थोडंसं. जातीवंत सरदार, वर्षानुवर्षाचे सरदार, तर ते त्यांचं एक आपलं आपलं एक राजेशाही पण पण असतं ना. तर या राजेशाही गौरी कशा असतात ते तुम्हाला आज दिसेल. मी व्हिडिओ काढला आहे, तो मी टाकणार आहे थोड्या वेळाने. पण I was super excited की आपण अशा घरात गेलो होतो की जिथे शिवाजी महाराज आणि आपली निलिमा इतकी साधी आहे ना, वागायला बोलायला अतिशय साधी आहे. तिचे मिस्टर पण छान आहेत, त्यांनी पण खूप सांगितलं आहे, त्यांच्यावर पण व्हिडिओ काढला आहे, म्हणजे त्यांच्याकडनं माहिती घेतली आहे. पण इतकं छान वाटलं तर म्हटलं तुमच्याशी हे सांगावं की मला खूप आज आनंद झाला. आणि मग त्यांचे कनेक्शन्स अजून सरदारांची आहेत. हो, गौराईचा, त्यांच्या गौराईचा, माझ्याकडे तर नाही आहेत गौरी, पण त्यांच्याकडे बसल्या. तिने मला काल बोलवलं, मी गेली नाही ना. तर एंट्रन्सपासनं इतकं हे होतं. सुरेखा म्हणते मी एक लाईक केला. अगं लाईक केलास thank you, पण <laughs> केलं तरी ठीक आहे, नाही केलं तरी ठीक आहे, म्हणजे एवढं काही लक्ष नाही देत मी. पण ठीक आहे, तू करतेस तर प्रेमाने चांगलं आहे, मी तुझं प्रेम घेतलं. मंजुषा हॅलो. अगं आत्ता हो, तुम्हाला सगळ्यांना आश्चर्यच वाटेल, पण मी आत्ता आली आहे, कारण हे तसंच आहे की बाल शिवाजी ज्यांच्याकडे राहिले सरदार शितोळे, त्यांच्या घरी मी आज गेले होते. आणि त्यांच्या लेकीने मला सांगितलं की तिला अजून सरदारांची कनेक्शन आहे तिचं. श्रद्धा, किती दिवसांनी आलीस ग तू? मी मधनं मधनं लाईव्ह सेशनमध्ये म्हणलं की ही का नाही आली, ही का नाही आली. तर ह्याच्या पुढचा ही एक तर मला तुम्हाला साडी दाखवायची आहे, कारण ही मी आता सोडणार आहे आणि सोडली की नेसणार नाही. ही साडी मी निव्वळ आज पहिल्यांदा नेसली आहे. घेतली तेव्हा मी नेसणार होते, तर प्रीतीच्या मुलाच्या लग्नात मी एकदा थोडा वेळ नेसले. मग त्याच्यानंतर प्रतीक्षाने माझ्या मुलाच्या लग्नात नेसली होती, अमेरिकेतनं आली तेव्हा. तिला म्हणलं नाही माझीच नेस, कशाला विकत घेते नवीन, तर तिने ही नेसली होती. आणि मग आज मला वाटलं आपणही नेसावी. तर किती बारीक झाली आहे बघा मोदक करून करून. ब्लाऊज लूज झाला आहे मला, प्रचंड लूज झाला आहे, जवळजवळ 1 इंचानी लूज झाला आहे पोटाला, सगळीकडनं लूज झाला आहे. हे बघा इथे पण असं तरंगतंय. It's because of माय वजन. माझं वजन आता झालं आहे 76.6, म्हणजे 400 ग्रॅमने अजून कमी झालं आहे कष्ट करून करून. अंदमान निकोबारच्या व्लॉग कधी? अंदमान निकोबारला मी गेले तेव्हा माझ्याकडे व्हिडिओ वगैरे नव्हता, पूर्वीच आहे तो, नाही येणार, तो नाही येऊ शकत. नाव सांग ना प्लीज टेलरचं. पण तुला ब्लाऊज हवेत का पंजाबी शिवायचे आहेत ते मुद्दा आहे ना.
अगं तू अलका टॉकीजच्या इथे. माझी हाईट किती आहे? अगं काय सगळं सोशल मीडियावर कसं सांगू मी? तू व्हॉट्सअपवर विचार, मग सांगते. 5'5" आहे माझी हाईट. आता याच्या पुढचं काही विचारू नको हां, म्हणजे असं पर्सनल, नाही तर मग सगळ्या सोशल मीडियाला कळेल की माझी हाईट किती आहे, अजून काय माझं वजन किती आहे. अर्थात मी वजन सांगतेच तुम्हाला, ते तुम्हाला कळावं म्हणून सांगते हळूच. एनिवे, हे चांगलं दिसतंय नाही का? मलाही आवडलं हे पदक. आता या पदकातच मी हे नाही, it's okay. श्रद्धा, आत्ता लंच ब्रेकमध्ये फोन बघितला तर लाईव्ह दिसलीस, खूप छान दिसतेस ताई. अगं मध्ये मी रात्री येत होते 11-12, माझं क्लाउड किचननी मला वेळ लागलं होतं. काल मी 60 पोळ्या दिल्या आहेत, त्यामुळे अजून वेडी झाली. तर झाले होते. आता मी थकली, आज मी काही करणार नाही. मोनिकाशी माझं भांडण झालं होतं, परत आज तिला बोलवलं आहे कामावर. तर जेव्हा मला 60 पोळ्या करायला लागल्या तिची काही मदत नव्हती. वर्षा कुलकर्णी, साडी छान, कलर येस, मला खूप अशी आवडली, मी बघता क्षणी घेऊन टाकली. स्नेहल, निगडीमध्ये तुमची डिलिव्हरी नाही का? अगं कुठेच नाही आहे, मी कुठेच डिलिव्हरी देत नाही. तुमचं तुम्हालाच अरेंज करावं लागतं. मंजुषा साकडे, साडी खूपच छान. हो ना, पट्टू साडी आहे, पट्टू सिल्क. पागल करते तुझी मोरनी सी चाल, गुलाबी साडी आणि गाले लाल लाल, दिसते मी भारी रजा, फोटो माझा काढ काढ काढ. आज मी यूट्यूब इन्स्टावर सांगून टाकलं, मी 58 वर्षाचे, मला ट्रोल केलं तर मी लक्ष देणार नाही. Because I am not interested in what you say, I am interested in what I want to do, असं मी त्यांना सांगितलं. कारण ट्रोलकरी खूप आहेत इन्स्टावर. पण एनिवे, मोदक मला जमायला लागलेले आहेत, छान मोदक. आणि कोणी शिकायला फक्त विचारू नका, कोणी शिकवले, कोण शिकवणार, आपला परमेश्वर, त्याने शिकवले मला. एनिवे, रील बघितलीस ना तू मंजुषा? गुड. सो मी तो व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत एडिट करते आणि टाकते. हो, छान दिसतोय तन्मणी, खरंच मला पण आवडला. आता एक जण आपल्याला कमेंट करते की लांब मंगळसूत्र घे, म्हणजे अजून खर्चात टाकते ती मला. तर आता मी एक लांब मंगळसूत्र हाऊस ऑफ आद्यामध्ये जाऊन घेते. त्यांच्याकडे चांदीचं असतं, त्याला सोन्याचं पाणी. तर मी तसं हे तन्मणी पण तसाच आहे, चांदीचं आणि सोन्याचं पाणी. आणि हे असं पण हे फारच जवळजवळ येते ना, साखळी आणि मंगळसूत्र आणि हे. तर आता मी काय करते, हा पण हा खाली घातला तर याची हे दिसते काय, म्हणून मी काय करते आता मंगळसूत्र ना एवढ्या उंचीचं किंवा एवढ्या उंचीचं घेते. यावरती स्लीवलेस ब्लाऊज आहे, तो तुम्ही बघितलेला आहेच. रील व्हर्सेस रिअल लाईफ कसे आहे आपले? माझं सेमच आहे, there is no change.
यूट्यूबचा छान रील बघितला, चा रील बघितला. मी मध्येच छान वाक्य घातलं, राईट. युधीचा रील बघितला, मी बघितला रील. ओके, माझं सेमच आहे. मी जशी आहे तशीच तुम्हाला दाखवते, कारण मला ना करता येत नाही काय दुसरं. आता मी चुकून ना या व्हिडिओलाच आरसा समजते लाईव्ह सेशनला, आणि मी आपलं माझ्या गळ्यातल्या ह्याच्याशीच खेळते. हॅलो वंदना, काय म्हणतेस? तर मी हे सांगायला आज आलेली आहे की मी आज सरदार शितोळ्यांच्या घरी गेले होते. त्यांचा कसबा पेठेत वाडा आहे, तर ते म्हणले मी तुम्हाला तिकडे पण घेऊन जाईन. आणि आपली नीलिमा मैत्रीण आहे ती पण, तिच्याशी भेटून पण मला आनंद झाला. तिची मुलगी पण गोड आहे, सून तर अतिशय आर्टिस्टिक आहे. केवढं एंट्रन्सपासनं तिने फुलाचे मोर, इतकं डेकोरेशन आणि इतक्या गौरी सुरेख सजवलेल्या ना की डोळ्याचं पारणं फिटलं. आणि मस्त नागपूरची आहे ती, तर पुडाची वडी आणि शिरा दिला खायला, तो पण मस्त होता. मी पण आपले ते एक रील केलं आहे ना काल मी चॉकलेट्सचं, तर ते एक बॉक्स होता माझ्याकडे तिचा शूटिंगला आलेला. मी तिच्याकडनं आता विकत घेणार तो पैसे देऊन, आणि कॅन्डल्स पण त्या विकतच घेणार. आणि मग तो मी दिला तिला, एक पाकिट पण दिलं. तुम्हाला त्याचं पण व्हिडिओ काढला आहे. तर आता मी व्हिडिओ बनवते, टाकते. मला साडी सोडायच्या आत लाईव्ह येऊन तुम्हाला हे सगळं सांगायचं होतं की मी सुपर एक्सायटेड आहे की सरदार शितोळ्यांशी माझी ओळख झाली. <laughs> It is not about Sardar आणि तसं, पण इतिहासामध्ये सरदार शितोळे साक्षीदार आहेत ना, त्यामुळे हां, त्या शिवाजी महाराजांनी का मला वाटतं शिवाजी महाराजांनी जमीन ह्यांच्याकडनं घेतली का असं काहीतरी आहे. सो एवढं सगळं आहे माहिती आहे का हिस्ट्रीमधलं त्यांच्याकडे, म्हणून I am excited. Deepa Ambep, hello ma'am. अगं ए म्हण बाई, तुमच्यासारखे मलाही cloudkitchen सुरू करायचे आहे. कुठली आहेस तू, पुण्यातली आहेस का? हे बघा, तुम्हाला काय ना cloudkitchen तुम्ही मनाने पण सुरू करू शकता. साधना अवचट म्हणते मोकळ्या गप्पा मस्त वाटते खूप. श्रुती काय म्हणतेय, साडी उभे राहून दाखव. अगं रील बघ माझं, आत्ताच टाकले, त्याच्यात तुला अगदी उभी दिसेल. कारण मला आता बसवत नाही गं, एकदा कधी एकदा घरातले कपडे घालते असं मला झालंय. आणि इथे उभं नाही, मला तिकडे उभं राहायला उठावं लागेल आणि मला झेपत नाही म्हणून. गौरी गणपतीची आई ना, मग दोन गौऱ्या का? अगं बहीण ना. गौरी पुत्रम विनायकम. पण या आहेत विधी आणि निधी का काहीतरी बहिणी आहेत त्या खरं गणपतीच्या. विधी आणि निधी अशा आहेत त्या, पण त्यांना आपण गौरीच म्हणतो असं आहे बहुतेक. चीज केकचा व्हिडिओ कधी बनवणार? चीज केक मी नाही बनवत, मला नाही येत. हां मग तू हां, तर cloudkitchen ना काय माहिती का, तुम्ही कॉमन सेन्सने पण काढू शकता. मग तुम्हाला काढायचं तर काढा, पण तुम्हाला जर ट्रेनिंग घेऊन काढायचं असेल तर तुम्ही माझ्याकडे या, पैसे भरा, ट्रेनिंगची फी भरा, आणि मग शिका, कारण त्यामुळे तुम्हाला एकदम परफेक्ट cloudkitchen कसं काढायचं कळेल. कारण ज्यांना माहीत नाही त्यातले प्रोफेशनल इश्यू, ते कसंही काढतील तर ते चालणार नाही, वाया जाईल. तुम्हाला जमत असेल, तुमच्यात तेवढी धडाडी असेल आणि तुम्हाला कळत असेल की मला सगळं कळतं आणि मी काढेन, तर मग काढा. कॉमन सेन्सने काढू शकता तुम्ही, बघून बघून. नुसतं मी काय करते बघून पण काढू शकता. मग त्याला काय माझी करायची गरज नाही. Just start the kitchen. पण तुम्हाला जर माझ्याकडे येऊन ट्रेनिंग घ्यायचं असेल तर घेऊ शकता. मी त्याचं ट्रेनिंगचे चार्जेस वगैरे तुम्हाला व्हॉट्सअपवर वन ऑन वन सांगू शकते. मला पैसे मिळवायचे आहेत असं अजिबात नाही आहे, पण मी तुमच्यासमोर टार्गेट ठेवलं ना की 1 लाख रुपये महिन्याला मी मिळवून दाखवेन तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण मोटिवेशन येईल त्यातनं. तर या महिन्यात तर मी 5 सप्टेंबरपासून किती मिळवलेत भरपूर ना. तुम्हाला सांगितलं 40,000च्या वर झाले एका महिन्यात. आता 60-65 हजारपर्यंत गेलेत. तर अजून 1 लाख नाही मी महिन्याला मिळवते, पण मिळवू शकते. इतकी कामं आहेत ना, लोकं तयार आहेत माझा डबा घ्यायला, मीच देत नाही म्हणून ते राहिले. आज मी टोमॅटो पुलाव करून बघितला, इतका खास नाही झाला पण ठीक ठीक आहे. आई गं, झोप मला आत्ता पण यायला लागलेली आहे, कारण मी 60 पोळ्या करून प्रचंड दमली आणि त्यात आपली निलिमाने बोलवलं म्हणून मी गेले. ते फोटो बघून मला इतकं टेम्पटिंग झालं ना. माझा प्रत्येक डिस्क्रिप्शन खाली माझा नंबर असतो व्हॉट्सअपचा, 7020758132. तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि हाय म्हणा आणि सांगा. केतकी विचारते फ्री असेल तर बोलूया. तर मी अशा मैत्रिणी मला फोन करत असतात. तर ती आत्ता केतकी म्हणते आपण बोलू शकतो आत्ता, तर मी तिला सांगितलं नाही नाही मी आत्ता लाईव्ह आहे. तर प्रत्येक व्हॉट्सअप माझा नंबर आहे, तुम्ही त्याच्यावरनं कॉन्टॅक्ट करा. मी तुमचा नंबर कोणालाही देत नाही, काही सांगत नाही, काही नाही. तुम्ही माझ्याशी जे बोलता ते मी कोणालाही सांगत नाही. आत्ता मी तुम्हाला जे गौरींचे फोटो दाखवले ते निलिमाची परवानगी घेऊन दाखवली आहे, त्यामुळे काही प्रश्न नाही आहे. आणि तिच्यावरती व्हिडिओ पण येणार आहे आत्ता. किती क्यूट आहे ना, फारच सुंदर आहे, म्हणजे फारच सुंदर. सरदार म्हणल्यावरती काय करायचं, सरदार आहेत ना, तर ते त्यांच्या इथं मग मला शोभेल असंच वागणार नाही का. तुम्ही शॉप का नाही ओपन, आम्हाला ऑर्डर पिकअप करायला इझी जाईल का? शॉप काय आणि घर काय, काय फरक पडतो? माझ्याकडनं खूप लोक पिकअप करतात ना ऑर्डर रोज. हाय केतकी, मी थोड्या वेळात लाईव्ह संपवतेच आहे. मी फक्त एक्सायटेड होते की आज मला काय काय बघितलं मी ते बघा, म्हणून मी सांगायला आले. संध्याकाळपर्यंत जमलं तर व्हिडिओ टाकते. आणि आज माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे नीताचा, म्हणून मग मी तिच्यासाठी हाऊस ऑफ आद्यामधनं कानातलं घेतलं आहे. मोराचं आहे, मोर आणि त्याला असे डॉट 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 चांदीचं मिळतं हाऊस ऑफ आद्यामध्ये आणि डिझायनर आहे ते स्टुडिओ. तर मग आता मी ते डंजोनी मागवणार आणि तिच्या घरीच डायरेक्ट पाठवणार आहे.
रिद्धी सिद्धी गणपतीच्या बहिणीचं नाव. चला आता मी ठेवते. ही अनाऊन्समेंटच करायला आले होते. तर संध्याकाळी तुम्ही बघाल त्यांच्या घरातलं गौरीचं कशी आरास आहे. नंतर मिस्टर शितोळेंनी काय काय सांगितलं आहे ते पण येईल. हां, सायली मराठेचं हाऊस ऑफ आद्या. मला तिकडे जाऊन आज मला नीताला कानातलं घ्यायचं आहे, पण मी डंजो करणार आहे. ऑनलाईन बघितलं, आता ते घेणार, QR कोडनी पैसे भरणार, डंजोनी पिकअप करणार आणि डायरेक्ट नीताच्या घरीच पाठवून देणार, असं आहे. आज मला काय बरं गिफ्ट, नीताने मला एक छान बॅग गिफ्ट दिली आहे, तर ती मी तुम्हाला संध्याकाळच्या लाईव्हमध्ये दाखवीन. मोनिकाशी 2 दिवस माझं भांडण होतं, आज मी तिला परत बोलवलं आहे. चला झोप यायला लागली मला, कारण मी ना खूप जागते आहे सध्या, खूप दमली आहे, खूप म्हणजे खूप दमली आहे. आज मस्त योगा केला, खूप स्ट्रेचिंग करून खूप बरं वाटतंय. तर तुम्हाला योगात इंटरेस्ट असेल तर तुम्ही तुमच्या, पण चांगली पाहिजे तेवढं शोधून घ्या. योगा इन्स्ट्रक्टर चांगली पाहिजे. तिला प्रॉब्लेम सांगा तुमचे जे असतील ते. जर तुम्ही सारखं कम्प्युटरवर बसत असाल तर नेक दुखते हे, पण योगा is beautiful. हल्ली मी ना वाट बघते कधी एकदा योगाचा क्लास सुरू होईल. इतके स्ट्रेचेस मस्त होतात ना, असं असं कडकडून आळस दिला की कसं बरं वाटतं ना आपल्याला, तसं मला वाटतंय. चला मला खूप झोप येते, पण आता केतकीशी गप्पा माराव्या लागणार आहेत, म्हणजे मारायच्या आहेत. त्यामुळे मी कपडे बदलते केतकी आणि तुला फोन करते, तोपर्यंत धीर धर. केतकी बिचारी पुण्याला आली होती, मला म्हणली आपण भेटूया, पण तेव्हा परत माझे ऑर्डर्स होत्या. <laughs> हसतीये केतकी. प्रोफेसर ललित, काय गं एक काढत जा बरं आपल्या चॅनेलवरती जे असे येतात. Please recommend yoga and meditation coach. आपल्याकडे जर 10 मुली झाल्या तर मी तिला विचारेन की तू आमच्यासाठी स्पेशल घेते का, बघूया आपण. ती खूप चांगली आहे. म्हणजे का मला चांगली वाटली माहिती का, की मला उठता बसता यायचं नाही, तर आता मी उठता बसता येऊ शकतो. माझे हिप्सचा शेप बदलतोय, थाईचा शेप बदलतोय एका महिन्याच्या रिझल्टमध्ये, तर मला छान वाटलं. आणि हे बघा ना, लूज झाला ब्लाऊज, किती ब्लाऊज लूज झालाय बघा. इथे खाली पण असा इतका लूज झालाय ना, हे बघा एवढं एवढं हे झालंय, एक काय म्हणतात 1 इंचाने वगैरे कमी झालंय इथे, म्हणजे अजून किती कमी झालं असेल विचार कर. थांबा जरा. हां, तर चला मैत्रिणी मी ठेवते, रात्री येईन नेहमीप्रमाणे. अजून कोणाकोणाला इंटरेस्ट आहे का योगात ते विचारा, म्हणजे मग ती आपल्याला काही डिस्काउंटवर घेते का आपण बघूया.
खूप चांगली आहे म्हणून मी सांगते. मला काही इंटरेस्ट नाही म्हणजे असं कोणाचंही प्रमोशन करण्यात आणि कोणाबद्दल सांगण्यात पण. पण तुम्हाला काहीतरी चांगलं माझ्याकडनं मिळावं एवढीच माझी इच्छा आहे, कारण मी पैसे देऊन करते तेच म्हणजे मी उगच नाही सांगणार तुम्हाला ना. माझी तिची काही ओळख नाही आहे, ती हैदराबादची आहे. हो, ऑनलाईन आहे पण खूप छान आहे, खूप म्हणजे खूपच छान आहे. तिला मी जर तुम्ही म्हणलात की 10 जणी ट्रायल घेतील तर मी तिला सांगेन एक दिवस तुमचा ट्रायल सेशन घे सगळ्यांचा. पण तुम्हाला प्रॉब्लेम काय ते आधी ठरवा. मला उठा बसायचा प्रॉब्लेम आहे, तर ती जे स्ट्रेचेस घेते ना अशा वाट लागते. आज मी वेट्स केली अशी ते डंबेल घेऊन वगैरे, मजा आली घरातल्या घरात. तर चला मैत्रिणींनो, बाय.